एक नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबई सर्व पक्षीय विराट मोर्चा निघेल महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून गावागावातून मतदाराचा मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ही देशाच्या पंतप्रधानांना गृहमंत्र्यांना निवडणूक आयोगांना दाखवली जाईल या मोर्चाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव ठाकरे साहेब माननीय राज ठाकरे साहेब काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आम्ही त्यांना निमंत्रण देऊ इतर जे जे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आमचे नेते आहेत ते करतील त्या दृष्टीनं पुढली पावलं टाकली जातील आज ही पत्रकार परिषद फक्त तारीख जाहीर करण्यासाठी मी आम्ही बोलवलेली आहे अजून एक महत्वाची पत्रकार परिषद होईल या सगळ्या नेत्यांसह तर हा जो दणका आहे तो निवडणूक आयोगाला देणं गरजेचं की महाराष्ट्र स्वस्त पडलेला नाही झोपलेला नाही अजगराप्रमाणे पडलेला नाही तुमचं जर आमच्या पुढे असं आव्हान उभं करणार असाल तर आव्हान स्वीकारण्याची आमची तयारी आहे त्याच्यामुळे एक नोव्हेंबर हा महाराष्ट्रातला एक महत्वाचा दिवस असेल आणि देशाच्या लोकशाहीसाठी अशा प्रकारचा मोर्चा आम्ही दिल्लीत राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगावर नेला होता तेव्हा सुद्धा सर्व पक्षाचे प्रमुख नेते रस्त्यावर उतरले होते त्यात माननीय शरद पवार साहेब सुद्धा होते स्वतः आम्ही सगळे होतो खासदार होते इतर नेते होते आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मोर्चा निघाला